सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे माझ्या या व्हिडिओमध्ये खरंच खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो व ज्यां जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. मी तुम्हाला एक अस आज एक एक सुंदर असा अनुभव तुम्हाला मी सांगणार आहे. खरंच त्या ताईंना खूप छान आणि खरंच महाराजांनी किती छान दर्शन दिले. स्वामी महाराज हे आपल्या भक्तांना आपली जी सेवा खरंच श्रेष्ठ आणि खूप निस्वार्थपणे भावनेने जर केलेली असेल, अंतकरणातनं जर गेलेली असेल तर खरंच महाराजांपर्यंत पोहोचते. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कळणारच आहे. ताई म्हणतात मी गुरुचरित्राचे पारायण केले, ते सुद्धा कशासाठी, फक्त मला माऊली स्वामी समर्थ महाराज मला तुमचे दर्शन पाहिजे आहे, या ह्या हेतूनी ताईंनी गुरुचरित्राचे पारायण केले. ते सुद्धा सात दिवस फक्त फळ आणि दूध हेच खाऊन ताईंनी सात दिवस ही पारायण केले. छान पारायण झाले सात दिवस. समाप्तीच्या दिवशी ताईंनी छानपैकी एक जोडप्याला जेवू घातले, मस्तपैकी समाप्ती वगैरे झाली. महारा मग त्याच रात्री संध्याकाळी महाराजांचे दर्शन वगैरे घेतले, महाराजांसमोर बसल्या, नमस्कार केला महाराजांना, म्हणल्या स्वामी माऊली तुमच्या कृपा आशीर्वादाने सगळं खूप छानपैकी पारायण वगैरे सगळं झालं, सात दिवसाची सांगता वगैरे झाली, पण मला दर्शन हवंय म्हणल्या. आणि मग त्याच दिवशी रात्री ताई महाराजांपुढे बसल्या होत्या. त्या क्षणी ताईंच्या पायाला असं काहीतरी गार लागायला लागलं, तर ताईला वाटलं काहीतरी असेल, पाणी वगैरे असेल, म्हणून त्यांनी एवढं लक्ष दिलं नाही. पण परत थंड वगैरे गार लागायला लागला. असं बघतायत तर काय साप, सा एवढा मोठा साप. ताई पटकन उठल्या. आता साप दिसल्यावर माणूस घाबरतेच. ताई पटकन उठल्या आणि बघतात आणि साईडला झाल्या. बघितलं तर काय, परत ताई ओरडायला लागल्या. मग सगळे घरातले, ताईच्या घरातले स्वामींना मानत नव्हते, ताईच फक्त मानत होत्या, केंद्रात जायच्या वगैरे, त्यांच्या घरातल्यांना विश्वासच नव्हता. मग त्या ओरडायला लागले, सगळे आले घरातले. बघित नंतर त्या ओरडल्यामुळे ते साप उठला आणि ते जे गुरुचरित्राचं पुस्तक होतं ना त्या पोतीवरती पोतीवरती असा वेटाळा घालून बसला, पोतीवरती बसला. आणि मग ताईंनी नमस्कार केला, ताईंनी ओळखलं हे महाराजच आहे. ताईंनी नमस्कार केला वगैरे. आणि मग सर्वांनी हे सगळ्यांना खरंच कळालं की महाराज म्हणजे खरंच महा महाराजांचं अस्तित्व किती आहे आणि खरंच आपल्या भक्ताला महाराज कशा प्रकारे दर्शन देतात. मग त्यांच्या मिस्टरांनी ताईंच्या सर्पमित्र वगैरे त्या कॉ कॉल केला की इकडे असा असा साप आहे, इथं आमच्या रूम आला आहे म्हणून घरामध्ये आलेला आहे. आणि मग थोड्या वेळाने ते लोक आले, शोधतायत तर तिथे सापसुद्धा नाही आहे.
खरंच म्हणजे ते ख साक्षात महाराजांनी ताईला येऊन दर्शन दिले होते आणि ते जसा साप सेम तसंच त्या बुकवरती, त्या पोतीवरती म्हणजे असा आकार छापला गेला होता सापाचा. आणि तेव्हा ताईंनी खरंच ताईच्या डोळ्यातनं अश्रू येत होते की खरंच मी इच्छा धरली, मला महाराज दर्शन द्या, आणि महाराज दर्शनाला आले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ छोटा असो या मोठं, याच्यातनं महाराजांनी जे आपल्याला दर्शन दिलं हेच खूप मोठी गोष्ट आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते प्लीज मला सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.